क्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. Nanded येथील घडलेली घटना. पोलीस अंमलदार अफजल पठाण यांनी आपल्या पत्नीवर गोळ्या झाडून केली हत्या. त्यांनी ही हत्या आपल्या शासकीय बंदुकीतून गोळे झाडून केली आणि हा प्रकार आहे ग्रामीण पोलीस हद्दीतील धनेगाव येथील ही घटना आहे. आणि त्यांनी का हत्या केली ह्याचा अजून काही गूढ उकललेलं नाही. आमच्या प्राप्त माहितीनुसार त्यांनी स्वतः जाऊन पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती दिली की त्यांनी ह्या ठिकाणी आपल्या पत्नीवर गोळ्या झाडल्यात. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता जो तिथला झालेला प्रकार आहे. हेच आहेत ते पोलीस अंमलदार अफजल पठाण. तर या ठिकाणी पोलीस या ठिकाणी कसून तपास करत आहेत. नांदेड येथील घडलेली घटना आहे. सर्व पोलीस अधिकारी त्या ठिकाणी घटनास्थळी ताबडतोब त्यांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे.